नमस्कार. आज आपण अलंकार प्रथमच्या काही रागांचे स्वरूप समजावून घेणार आहोत. पहिला राग आहे जोग. जोग राग हा ओढव ओढव जातीचा आहे. सा सा ग म प नि नि सा सा नि प म ग म ग सा. अशा प्रकारे या दोन्हीही ग लागतात, म्हणजे गांधार लागतात. याचं स्वरूप थोडंसं तिलंग रागासारखं आहे, परंतु तिलंगमध्ये दोन्ही निषाद लागतात आणि या रागामध्ये दोन गंधार लागतात. तिलंगमध्ये फक्त एकच गंधार लागतो, तो म्हणजे शुद्ध गंधार. यामध्ये दोनही गंधार लागतात, त्यामुळे हा राग वेगळा दिसतो. हा राग मध्यरात्री नंतर गातात. नावाप्रमाणे जोग म्हणजे हा राग ऐकल्यावर एक वैराग्यपूर्ण अशा भावनेने मन भरून जातं. राग स्वरूप आपण आता समजावून घेऊ. सा ग ग सा नि ग सा सा ग म प ग म ग सा सा ग म ग म प म मा प नि प म प म ग म ग सा ग म प नि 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 सा नि प नि प म प म ग म ग ग सा नि ग सा. वादी म आणि संवादी सा आहे, त्यामुळे आपल्याला आलाप हे म किंवा सावर संपवायला हवे. आता यातली बंदिश खूप प्रसिद्ध आहे. साजन मोरे घर आये, साजन मोरे घर आये, मानती सुख पाये, साजन मोरे घर आये. मंगल गावो शोक पुरावो, प्रेम पिया हम पावे, साजन मोरे घर आये. अशा प्रकारे ही बंदिश आहे. सा ग म प ग म प नि प नि प म ग म प म ग म ग सा नि ग सा ग म प नि सा नि प म ग म प म ग सा सा ग म ग म प म प म प नि सा प नि सा नि सा नि प नि प म प नि प म प म ग सा साजन मोरे घर आये. अशा प्रकारे हा राग अतिशय लोकप्रिय आणि प्रचलित असा आहे. आता आपण पुढल्या रागाकडे जाऊया. मधमात सारंग. याला मध्यमादी सारंग असं सुद्धा म्हणतात, कारण याच्यात म या स्वराचं महत्त्व असतं. याच्यामध्ये फक्त कोमल निषाद असतो. वृंदावनी सारंगमध्ये दोन्ही निषाद येतात. रे म प नि असा शुद्ध निषाद वृंदावनी सारंगमध्ये लागतो आणि येताना वृंदावनी सारंगमध्ये कोमल निषाद लागतो. सा नि प म रे सा. परंतु मधमात सारंगमध्ये एकच निषाद लागतो. सा नि नि प नि सा नि सा रे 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 मा रे रे पा म रे नि सा, असं याचं स्वरूप आहे. यामध्ये रे रे प म ही संगती बलशाली असते. ही संगती वारंवार घेण्यामुळे मधमाद सारंग हा स्पष्ट होतो. याचा वादी रे आणि संवादी प आहे, तरी सुद्धा यात मध्यमाचं खूप महत्व आहे. सा रे प म रे नि सा प नि सा रे सा रे प म प म प नि नि सा नि प म रे रे म प रे प म रे नि सा, असं या रागाचं स्वरूप आहे. थोडा तानांचा विचार केला तर आपल्याला असं कळतं. बघा, सा नि सा नि सा रे म रे म रे सा रे म प म रे म रे सा रे प म प रे म रे सा रे म प नि प नि प म रे म रे सा नि सा रे रे सा सा रे म प नि प म प नि सा रे सा नि प म प सा सा नि प म प नि नि प नि प म रे म रे सा सा रे प म रे रे सा रे प म रे सा नि सा सा रे प म रे सा नि सा रे म प नि प म रे म रे म प नि सा नि प म प रे म रे सा नि सा. अशा प्रकारे यात ताना घेता येतात. हा राग दुपारी गातात, त्यामुळे हा राग गाताना ताना जराशा कमी घेतल्या तर बरं असतं, कारण दुपारची वेळ आहे, शांत वेळ आहे, विश्रांतीची वेळ आहे. त्यामुळे जर आपण जोरजोरात ताना घेतल्या तर त्यामुळे रागाला एक प्रकारची बाधा येते आणि रसहानी होते. म्हणून या रागात जास्त ताना घेऊ नये असं मला वाटतं.